वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस महाड येथे झालेल्या बैठकीत काही ठराव झाले. हे ठराव पास झाल्यानंतर त्या परिषदेतील सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मागोमाग सभामंडपातून बाहेर पडले. सर्वांची एक मोठी मिरवणूक महाड शहरातून काढण्यात आली. अतिशय शांतपणे ही मंडळी तळ्यावर गेली. आंबेडकर आता चवदार तळ्याच्या काठावर उभे होते. जगातील पंडितांमधील एक विख्यात पंडितवर्य, उदात्त ध्येयाने प्रेरित झालेले एक थोर हिंदू पुढारी, दलितांचे स्वातंत्र्यसूर्य डॉक्टर आंबेडकर हे कृतीक्षेत्रात उतरले. स्वातंत्र्याचे हक्क भीक मागून मिळत नसतात, ते स्वसामर्थ्याने संपादावयाचे असतात, देणगी म्हणून ते लाभत नसतात. हे त्रिकालबाधित महाअनुभवाचे प्रत्यक्ष पाठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांना देत होते. आत्मोद्धार हा दुसऱ्याच्या कृपेने होत नसतो, तो ज्याचा त्याने करावयाचा असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः कृतिवीर बनून अनुयायांना श्री गणेशाचा पाठ देत होते. त्यांना सुसंघटित नि प्रतिकारक्षम बनवीत होते. कृतिशूरपणा हा इतिहास घडविणाऱ्या थोर पुरुषांचा देहस्वभाव असतो. ध्येयाविषयी अढळ श्रद्धा बाळगून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितात निष्ठा निर्माण करीत होते. ज्या ध्येयाचा ते उद्घोष करीत राहिले होते, ते ध्येय आता झगड्याच्या अग्निदिव्यातून तावून सुलाखून निघत होते. डॉक्टर आंबेडकर आता स्वतः तळ्याच्या काठावर उभे राहिले. ज्या पाणवठ्यावर पशुपक्षी आपली तहान भागवीत, त्यातील पाणी पिऊन आपली तहान भागवण्यास ज्याला आपल्या पुण्यभूमीत नि मायभूमीत मज्जाव होता, ज्याला सार्वजनिक स्थळे नि देवळे ह्यांची द्वारे बंद होती, असा तो महापुरुष हिंदुधर्म मार्तंडाचा नि हिंदुधर्म मतांचा ढोंगीपणा भारताच्या वेशीवर टांगीत होता. सर्वाभूती परमेश्वर आहे असा धर्मप्रणीत उद्घोष उच्चारवाणे करणाऱ्या नि कुत्र्या मांजरांना जवळ करीत असताही स्वधर्मीयांना पशुहून नीच मानणाऱ्या त्या घोर पातकांचे अघोर पातक तो क्रांतिपुरुष जगाला उघड करून दाखवीत होता.
आंबेडकर चवदार तळ्याच्या पायऱ्या उतरून खाली गेले. ते खाली वाकले आणि तळ्यातील एक ओंजळभर पाणी प्राशन केले. त्या प्रचंड जनसमुदायाने आपल्या नेत्याचे अनुकरण केले. त्यांनी आपला नागरिक त्याचप्रमाणे मानवी हक्क बजावला. लागलीच परिषदेच्या ठिकाणी मोर्चा शांतपणे परतला आणि विसर्जन पावला. नेत्याने योग्य वेळी कृतीपूर्ण पाऊल टाकले पाहिजे. जे काम शेकडो ठरावाने होत नाही ते एका कृतीने सफल होते. कार्लायने म्हटलेच आहे की कृती हे मानवाचे खरे उद्दिष्ट होय. अशा प्रकारे प्रचंड कार्य करून परिषद समाप्त झाली. जो तो घरी परतण्याच्या तयारीला लागला. भारताच्या तीन सहस्र वर्षाच्या इतिहासातील परममंगल असा तो भाग्याचा दिवस, माणुसकीचा आणि समानतेचा संदेश भारतास देणारा तो सोन्याचा दिन वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस हा होय.